नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात 2 वर्ष टिकणारं गावरान पद्धतीचं आंब्याचं लोणचं कसं बनवायचं. 1 किलो कैरीसाठी मसाल्याच्या योग्य प्रमाणासहित कमी तेलामध्ये हे लोणचं आज आपण बनवणार आहे. या पद्धतीने जर हे बनवलं तर मुरण्यासाठी सुद्धा जास्त दिवस लागत नाहीत. लोणचं 2 वर्ष चांगलं टिकण्यासाठी, बुरशी न येण्यासाठी, खराब न होण्यासाठी भरपूर टिप्स या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी 1 किलो कैरी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता लोणचं बनवण्यासाठी कोणत्याही प्रकारची कैरी वापरू शकता, कारण कोणत्याही प्रकारच्या आंब्याचं लोणचं मुरलं ना चवीला छानच लागतं. आता यासाठी कैरी कडक असणारी घ्यायची, मऊ अजिबात नसावी, कडक आणि टणक असावी. 2 वर्ष हे आपल्याला लोणचं टिकवायचं आहे, त्यामुळे पाणी अगदी व्यवस्थित पुसून घ्यायचं. स्वच्छ कापडाने पुसून घेऊन कैऱ्यासुद्धा अगदी कोरड्या करून घ्यायच्या. आता या पद्धतीचं जे लोणचं असतं ना त्यासाठी मोठ्या मोठ्या आंब्याच्या फोडी करून घ्याव्या लागतात. त्यामुळे काय करायचं, कैऱ्यासुद्धा मोठ्या मोठ्याच बघून घ्यायच्या. आता या कैऱ्यांचे आपल्याला मोठे मोठेच काप करून घ्यायचेत. तर हे पहा, एका कैरीचे 2 भाग करून घेतले. प्रत्येक भागाचे या पद्धतीने मोठे मोठेच काप करून घ्यायचे. यातली कोय काढायला अजिबात विसरायचं नाही. कोय जर तशीच ठेवली तर लोणच्याला थोडासा कडवटपणा येऊ शकतो. तर हे पहा, साधारण इतके मोठे हे काप मी करून घेतलेले आहेत. आता या कैऱ्यांमध्ये कोय तयार झालेली असेल, अगदी कठीण असेल, अशा कैऱ्या सुरीच्या साह्याने व्यवस्थित कट करता येत नाहीत. तर त्यासाठी कैरी कट करण्यासाठी जो अडकित्ता वापरतात ना तो वापरायचा. हे गावरान पद्धतीचं लोणचं आहे, यामध्ये असेच मोठे मोठे कैरीचे तुकडे करून घ्यावे लागतात. पण मार्केटमध्ये मिळतं तसं जर लोणचं हवं असेल तर याचे बारीक बारीक तुकडे करून घेऊ शकता. 1 किलो कैरी कट करून झालेली आहे. आता पहिली महत्त्वाची गोष्ट, या कैरीच्या फोडी आपल्याला स्टील किंवा काचेच्या भांड्यामध्येच ठेवायच्या आहेत. यामध्ये 2 ते 2.5 चमचे मीठ घालायचं. मोठं मीठ असेल तर ते सुद्धा वापरू शकता. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा यामध्ये हळद घालायची. हळद आणि मीठ कैऱ्यांना व्यवस्थित चोळून घ्यायचे. आता यावरती झाकण ठेवून हे रात्रभर आपल्याला असंच ठेवून द्यायचे. लोणचं बनवण्यासाठी भरपूर वर्ष टिकण्यासाठी पूर्वीपासून ही पद्धत वापरतात. याचा काय फायदा होतो, मीठ वापरल्यामुळे काय होतं, कैरी जर जास्तच आंबट असेल तर तो जास्तीचा आंबटपणा थोडासा कमी होतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, मीठ वापरल्यामुळे यातलं सगळं मॉइश्चर रिलीज होतं. कैरीमध्ये जे पाणी असतं ते सगळं रिलीज होतं. त्यानंतर आपण या कैऱ्या सुकवून घेतो, उन्हामध्ये सुकवून घेतो, त्यामुळे सगळं पाणी निघून जातं आणि म्हणूनच लोणचं 2 वर्ष टिकायला खूप मदत होते. हा झाला मिठाचा फायदा. आता हळदीचा फायदा काय आहे, हळदीमुळे लोणच्याला रंग तर चांगला येतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कैरीचा जो टणकपणा असतो ना तो तसाच राहतो. कैऱ्या जास्त मऊ पडत नाहीत, त्यामुळे लोणचं खायला सुद्धा मजा येते. आता हे रात्रभर आपल्याला असंच ठेवायचं आहे. या वेळेमध्ये मिठामुळे कैरीतलं सगळं पाणी रिलीज होईल.
तर दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही पाहू शकता कैरीमधलं सगळं पाणी रिलीज झालेलं आहे. मिठामुळे कैऱ्यांना व्यवस्थित पाणी सुटलेलं आहे. हे पाणी आपल्याला वापरायचं नाही, तर कैऱ्या आता गाळून घेऊयात. कैऱ्यांना ओलसरपणा आलेला आहे, त्यामुळे हळदसुद्धा सगळ्या बाजूने व्यवस्थित लागली गेलेली आहे, चिकटलेली आहे. त्यामुळे लोणच्याला रंग तर चांगलाच येणार आहे आणि उन्हामध्ये सुकून सुद्धा हळदीमुळे कैऱ्यासुद्धा थोड्याशा टणकच राहतील. तर 10 मिनिटे कैऱ्या चाळणीमध्ये ठेवल्या. यातलं सगळं पाणी निघून गेलेलं आहे, हे पाणी आपल्याला वापरायचं नाही. आता दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कैऱ्या आपल्याला उन्हामध्येच सुकवून घ्यायच्यात आणि घरी जर ऊन येतच नसेल तर फॅन खाली या कैऱ्या आपल्याला सुकवून घ्यायच्यात. लक्षात ठेवा, कैऱ्या अगदीच वाळवून घ्यायच्या नाहीत, फक्त सुकवून घ्यायच्यात. यातलं उरलेलं जे पाणी आहे ना, ओलसरपणा आहे ना किंवा मॉइश्चर आहे ना, ते सगळं निघून गेलं पाहिजे. तर कमीत कमी 4 ते 5 तास तरी कैऱ्या आपल्याला उन्हामध्ये सुकवून घ्याव्या लागतील. सुपामध्ये किंवा स्टीलच्या ताटामध्ये लांब लांब या फोडी ठेवायच्या, म्हणजे काय होतं, पटकन सुकतात, जास्त वेळ उन्हामध्ये ठेवायची गरज लागत नाही. आता या सुकतायत तोपर्यंत लोणच्याचा मसालासुद्धा बनवून घेऊयात. तर त्यासाठी मेजरिंग कपचा इथे मी वापर केलेला आहे. 1/4 कप धने घेतलेले आहेत, 1/4 कप बडीशेप घेतलेली आहे, 2 चमचे जिरे घेतलेले आहेत, 2 चमचे कलौंजी घेतलेली आहे, अर्धा छोटा चमचा म्हणजे जो मसाल्यातला चमचा असतो ना तो अर्धा घेतलेला आहे, मेथीचे दाणे, 7 ते 8 काळी मिरी, 2 ते 3 लवंगा आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे मोहरी. तर मोहरी आपल्याला अर्धा कप घ्यायची आहे. मेजरिंग कपचाच अर्धा कप इथे मी मोहरी घेतलेली आहे. मोहरीची जर डाळ असेल तर अर्ध्या अर्ध्या क्वांटिटीमध्ये मोहरी आणि मोहरीची डाळ घ्यायची. या सगळ्या मसाल्यांमुळे लोणच्याची चव तर वाढतेच, पण आपल्याला माहितीच आहे सगळ्याच लोणच्यांमध्ये मोहरीचा जास्त प्रमाणात वापर होतो. मोहरीचे 2 फायदे आहेत, एक तर लोणचं पचायला हलकं बनतं, दुसरा फायदा म्हणजे मोहरी प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, लोणचं खूप वर्ष टिकायला खूप मदत होते. आणि तिसरा फायदा म्हणजे मोहरीला जो असा वेगळा फ्लेवर असतो ना, त्यामुळे मसाल्यांचा फ्लेवर आणि आंब्याचा आंबटपणा बॅलन्स व्हायला खूप मदत होते आणि त्यामुळे लोणचं चवीला सुद्धा छान बनतं. तर हे मसाले आपल्याला जास्त वेळ परतत राहायचं नाही, फक्त थोडेसे गरम व्हायला हवेत, यातलं जे काही मॉइश्चर असेल ते निघून जायला हवं. लगेचच एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं, पूर्णपणे थंड करून घ्यायचं. मसाल्यांचा फ्लेवर झाला, आंब्याचा आंबटपणा झाला. आता हे थोडंसं तिखट करण्यासाठी लाल मिरच्यासुद्धा आपण यामध्ये थोड्याशा वापरणार आहे. 7 ते 8 सुकलेल्या लाल मिरच्या त्याच पॅनमध्ये काढून घेतल्या. सतत हलवत मिरच्यांमधलं मॉइश्चर निघून जाईपर्यंत 1 मिनिटभर हे परतून घ्यायचं. मिरच्यासुद्धा मसाल्यामध्येच काढून घेतल्या. हे सगळं आता थंड करून घ्यायचं आहे. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला तेलसुद्धा गरम करून घ्यायचं आहे. आता इथे मी शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे. मेजरिंग कपचा अर्धा कप तेल घेतलेलं आहे. तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. यामुळे काय होईल, तेलाचा कच्चा फ्लेवर पूर्णपणे निघून जाईल. तर हे पहा, तेल आपल्याला किती गरम करायचं आहे. थोडासा हिंग टाकला ना लगेचच वरती येतोय. तेलाचं एवढं टेम्परेचर आलं की गॅस बंद करायचा.
तेल आपल्याला आता थंड करून घ्यायचं आहे. तोपर्यंत मसालासुद्धा थंड झालेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला. अगदीच याची बारीक पावडर करायची नाही, 2 ते 3 वेळा फक्त फिरवून घेतलेला आहे. हे पहा, इतकं याला रवाळ ठेवायचं आहे. यापेक्षा जर मोठा मोठा असेल तर तो कैऱ्यांना व्यवस्थित चिकटला जाणार नाही, त्यामुळे शक्यतो या मसाल्याची अशीच कन्सिस्टन्सी ठेवायची. तर तेल आता थोडंसं थंड झालेलं आहे, अगदीच जास्त कडकडीत नाही. यामध्ये अर्धा चमचा हिंग घातलेला आहे. कडकडीत असलेल्या तेलामध्ये हिंग घालायचं नाही, हिंग करपला जातो आणि त्यामुळे लोणच्याची चवसुद्धा बिघडू शकते. त्यामुळे तेल बऱ्यापैकी थंड झाल्यानंतरच हिंग आणि लाल तिखट यामध्ये आपण वापरणार आहे. तर 1 चमचा इथे मी काश्मीरी लाल तिखट वापरलेला आहे. तेलामध्ये टाकल्यानंतर लगेच असे मिक्स करून घ्यायचं. यामुळे लोणच्याला रंगसुद्धा चांगला येईल आणि जास्त तिखटसुद्धा बनणार नाही. गरम तेलामध्ये लाल तिखट पूर्णपणे करपू शकतो, लोणच्याची चव बिघडू शकते. त्यामुळे ही गोष्टसुद्धा काळजीपूर्वक करायची. तेल थोडंसं थंड होऊ द्यायचं, त्यानंतरच यामध्ये लाल तिखट ॲड करायचं. 4 ते 5 तास उन्हामध्ये कैरीसुद्धा व्यवस्थित सुकलेली आहे. हे पहा, यातलं सगळं मॉइश्चर निघून गेलेलं आहे, पण याच्या सालीचा रंग बदललेला नाही. म्हणजे कैरी आपली व्यवस्थित सुकलेली आहे, पण अजिबात जास्त कडक झालेली नाही. तर अशाच आपल्याला कैऱ्या सुकवायच्या आहेत, यापेक्षा जास्त सुकवायच्या नाहीत. तुम्ही पाहू शकता सुकल्यानंतर कैरीच्या फोडी आकसलेल्या आहेत, त्यामुळेच कैरीचे मोठे मोठे तुकडे आपण करून घेतलेले होते. आता एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये किंवा परातीमध्ये या सगळ्या कैरी काढून घ्यायच्या. यामध्ये हा वाटून घेतलेला मसाला काढून घ्यायचा. सगळ्या कैऱ्यांवरती हा मसाला आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. मीठ सुद्धा यामध्ये आता ॲड करायचं आहे. सुरुवातीला सुद्धा आपण मीठ यामध्ये टाकलेलं होतं, पण कैऱ्यांना सुटलेलं ते पाणी सगळं काढून टाकलेलं आहे, त्यामुळे बऱ्यापैकी खारटपणा सुद्धा कमी झालेला आहे. 2 ते 2.5 चमचे यामध्ये पुन्हा मीठ ॲड केलेलं आहे. लोणच्यासाठी थोडंसं मीठ जास्तच वापरतात, कारण ते प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. मसाला आणि मीठ कैऱ्यांना व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आणि हे पहा, लाल तिखट आणि हिंग घातलेलं तेल सुद्धा आता पूर्णपणे थंड झालेलं आहे. हाताने टच करून पाहायचं, पूर्णपणे थंड झालेलंच तेल यामध्ये वापरायचं आहे. लोणच्यामध्ये तेल ॲड करायच्या अगोदर आपल्याला यामध्ये गूळ घालून घ्यायचं आहे. 1/4 कप किसून घेतलेला गूळ यामध्ये मी ॲड केलेला आहे. लोणचं आपल्याला मस्त चटपटीत बनवायचं आहे. आंबट झालं, तिखट झालं, थोडासा गोडवा येण्यासाठी यामध्ये गूळ वापरलेला आहे. सगळ्या गोष्टी ॲड करून झालेल्या आहेत. सगळ्यात शेवटी आता यामध्ये तेल घालूया. तेल पूर्णपणे थंड करूनच वापरायचं आहे. गरम तेल जर वापरलं तर लोणचं लवकर खराब होऊ शकतं. आता प्रत्येक लोणच्यामध्ये जास्त तेलाचा का वापर करतात? तेलसुद्धा प्रिझर्वेटिव्हचंच काम करतं. तेल वापरल्यामुळे काय होतं, कैरीच्या सगळ्या बाजूनी तेलाचा एक लेअर बनतो आणि त्या तेलाच्या लेअरमुळेच कैरीला बुरशी येत नाही आणि त्यामुळे लोणचं सुद्धा खूप वर्ष चांगलं टिकतं. लोणच्याच्या बरणीचं झाकण काढल्यानंतर त्यामध्ये हवा जाऊ शकते आणि त्या हवेमधलीच बॅक्टेरियल ग्रोथ लोणच्याला लागू नये म्हणून यामध्ये तेलाचा वापर केला जातो. तर सगळं तेल मी काढून घेतलेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे तेल सगळ्या कैऱ्यांना व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूंनी हे तेल व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. लोणचं बनवण्यासाठी शक्यतो मोहरीच्या तेलाचा वापर करतात, कारण मोहरीचं तेल अँटीफंगल, अँटीबॅक्टेरियल आहे. पण महाराष्ट्रामध्ये शक्यतो मोहरीच्या तेलाचा वापर करत नाहीत. मोहरीच्या तेलामुळे लोणचं खूप वर्ष चांगलं टिकतं, पण लोणच्याला थोडासा असा स्ट्रॉंग फ्लेवर येतो, त्यामुळे शक्यतो शेंगदाणा किंवा सूर्यफुलाचं तेल वापरतात. पण यामध्ये मोहरीचं तेल तुम्हाला जर आवडत असेल तर वापरू शकता. तर हे पहा, सगळे मसाले तेल लावून झालेलं आहे. आता या लोणच्याला रंगसुद्धा तुम्ही पाहू शकता खूप मस्त आलेला आहे. तेल मसाला सगळ्या कैरीला व्यवस्थित लागलाय. आता पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे लोणचं आता कुठल्या भांड्यामध्ये स्टोअर करायचं. अशा पद्धतीचं साठवणीचं लाल तिखट स्टोअर करायची जी बरणी असते ना, त्यामध्ये लोणचं शक्यतो स्टोअर करायचं. लोखंडी, प्लास्टिक, तांब्याच्या किंवा स्टीलच्या सुद्धा भांड्यामध्ये लोणचं आपल्याला स्टोअर करून ठेवायचं नाही. कोणत्याही मेटलच्या भांड्यामध्ये लोणचं शक्यतो स्टोअर करायचं नाही. लोणच्यामध्ये जे सायट्रिक ॲसिड असतं ना, ते मेटलशी रिॲक्ट होतं आणि ते लोणचं खाल्ल्यामुळे फूड पॉयझनिंगसुद्धा होऊ शकतं. त्यामुळे ग्लास कंटेनर्स किंवा अशा पद्धतीचे जे कंटेनर्स असतात त्यामध्ये लोणचं स्टोअर करायचं. या बरणीच्या तळाशी थोडासा हिंग टाकून मी घेतलेला आहे. हिंगाला जो असा पंजंट फ्लेवर असतो ना, त्यामुळे बुरशी येत नाही. आता ज्या चमच्याने हे लोणचं आपण या कंटेनरमध्ये भरणार आहे ना, तो चमचासुद्धा व्यवस्थित कोरडा असायला हवा. हवं तर चमचासुद्धा थोडा वेळ उन्हामध्ये ठेवून घ्या. या पद्धतीचे जे कंटेनर्स असतात ना, त्याचं झाकणसुद्धा एअरटाईट असतं किंवा याला एखादं कापड बांधून त्यानंतर झाकण लावून घेतलं ना, अगदी एअरटाईट बनतं. त्यामुळे हवा या कंटेनरमध्ये जात नाही आणि त्यामुळे लोणच्याला बुरशी लागायचा सुद्धा प्रश्न येत नाही. याऐवजी काचेचा एअरटाईट कंटेनरसुद्धा वापरू शकता. आता दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कैऱ्यांना जर व्यवस्थित ऊन लागलं नसेल किंवा घरी जर ऊन येतच नसेल तर त्यावेळी मात्र हे लोणचं तुम्हाला फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवावं लागेल. लोणचं थोडे दिवस चांगलं मुरलं ना की फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. तर हे पहा, सगळं व्यवस्थित मी भरून घेतलेलं आहे. अजून हे खाण्यासाठी तयार नाही. आपल्याला थोडेसे पेशन्स ठेवून हे मुरवून घ्यायचं आहे. मुरल्यानंतरच याला चव चांगली येणार आहे. बरणीच्या तळाला थोडासा हिंग टाकलेला होता. लोणचं भरून झाल्यानंतर सुद्धा त्याच्यावरती थोडासा हिंग पसरून घ्यायचा. आता एखादा कॉटनचा कपडा याला बांधून घ्यायचा. 3 दिवस या लोणच्याला आपल्याला ऊन द्यायचं आहे. त्यामुळे काय करायचं, याला असं बांधून घ्यायचं, याच्यावरती वरच्यावर एखादं झाकण ठेवू शकता. 3 दिवस फक्त 2-2 तास याला उन्हामध्ये ठेवायचं आहे. ग्लास किंवा या पद्धतीची जरी बरणी वापरणार असाल, व्यवस्थित धुतलेली असावी, पुसलेली असावी, आतून पूर्णपणे कोरडी असावी. थोडं जरी यामध्ये ओलावा असेल, थोडंसं जरी पाणी गेलं असेल ना, तर लोणचं लगेचच खराब होऊ शकतं. आता हे आपल्याला उन्हामध्ये का ठेवायचं आहे, तर एक तर आपल्याला हे नंतर फ्रीज शिवाय स्टोअर करून ठेवायचं आहे. उन्हामध्ये ठेवल्यामुळे काय होईल, सूर्यप्रकाशामुळे यामध्ये थोडा जरी बॅक्टेरिया असेल तर तो पूर्णपणे निघून जाईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोणचं कमी वेळेमध्ये व्यवस्थित मुरायला मदत होईल. यामध्ये जो मसाला घातलेला आहे ना, तो कैरीच्या आतपर्यंत मुरायला मदत होते. 3 दिवस ही अशीच बरणी 2-2 तास उन्हामध्ये ठेवायची आणि या दिवसांमध्ये याच्यावरचं झाकण किंवा कापड काढायचं नाही. अगदी 8-8 किंवा 10-10 दिवस सुद्धा हे उन्हामध्ये ठेवायची गरज नाही. चौथ्या दिवशी सकाळी तुम्ही पाहू शकता याचं झाकण काढून घेतलेलं आहे, कापड काढून घेतलेलं आहे आणि हे पहा लोणचं मस्त आता मुरायला सुरुवात झालेली आहे. पूर्णपणे अजून हे मुरलेलं नाही, या बरणीमध्ये व्यवस्थित दिसत नाही, त्यामुळे एका मातीच्या भांड्यामध्ये हे काढून मी तुम्हाला दाखवत आहे.
तर हे पहा, लोणच्याला मस्त रंगसुद्धा आलेला आहे आणि मसालासुद्धा थोड्या प्रमाणात आतपर्यंत मुरलेला आहे. अजून काही दिवस या बरणीमध्ये हे असंच ठेवलं ना, चांगलं मुरलं जातं. कैरीच्या सालीचा रंग पूर्णपणे बदलतो. तुम्ही पाहू शकता लोणचं आपलं मस्त तयार झालेलं आहे. 3 दिवसच फक्त उन्हामध्ये ठेवलेलं होतं. त्यानंतर मात्र हे पूर्णपणे मुरण्यासाठी लोणच्याची बरणी अशीच एखाद्या हवेशीर ठिकाणी ठेवू शकता. मी चौथ्या दिवशीच हे लोणचं तुम्हाला काढून दाखवलेलं आहे. 10 ते 12 दिवसानंतर हे जर चांगलं मुरवून घेतलं ना, अजून लोणच्याची चव चांगली वाढते, रंगसुद्धा थोडासा बदलतो आणि मसालासुद्धा पूर्णपणे आतपर्यंत म्हणजे कैरीच्या सालीपर्यंत मुरला जातो. तर या अतिशय सोप्या पद्धतीने आंबट, गोड, तिखट, मस्त चटपटीत गावरान पद्धतीचं आंब्याचं लोणचं बनवून तयार झालेलं आहे. तोंडाला पाणी सुटलं असेलच, करून सुद्धा पहा, चवीला अतिशय छान बनतं. तुम्ही पाहू शकता लोणचं बुडेल इतपत यामध्ये आपण तेलसुद्धा ॲड केलेलं नाही. या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सगळ्या टिप्स जर फॉलो करून हे लोणचं बनवलं तर कमी तेलामध्ये सुद्धा हे 2 वर्ष चांगलं टिकतं. आणि 3 दिवसांमध्येच तुम्ही पाहू शकता मसाला आतपर्यंत मुरायला सुरुवात झालेली आहे. आणि हे पहा, जास्त हे मऊसुद्धा पडलेलं नाही, याचा टणकपणा आहे तसाच आहे. हे पहा, मस्त रसरशीत असं हे लोणचं बनलेलं आहे. यामध्ये आपण थोडासा गुळाचा सुद्धा वापर केलेला आहे, पण गुळ जर यामध्ये तुम्हाला आवडत नसेल तर नाही वापरला तरी सुद्धा चालेल. तर या पद्धतीने ही रेसिपी एकदा नक्की बनवून पहा, सगळ्यांना नक्कीच आवडेल. काचेच्या एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. फक्त काय करायचं, लोणचं भरून झाल्यानंतर त्याच्यावरती हा जो मसाला आहे किंवा यालाच आपण खार म्हणतो आणि जे यातलं तेल आहे ना ते बरोबर लोणचं भरून झाल्यानंतर वरती थोडंसं सोडून घ्यायचं. यामुळे बुरशी लागणार नाही, लोणचं खूप वर्ष चांगलं टिकेल. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.